आणि आता बातमी आहे सर्वसामान्यांसाठी अतिशय महत्त्वाची, कारण सर्वसामान्यांना आता मोठा झटकाच बसणार आहे. कारण लोकांनी वीज वापरली त्याचं वीज बिल त्यांनीच भरावं, कुठलीही वीज बिल माफी मिळणार नाही असं आज ऊर्जामंत्री नितीन राऊत यांनी स्पष्ट केलं आहे. वाढीव वीज बिलातून सवलत देणं अशक्य असल्याचं नितीन राऊत यांनी म्हटलंय आणि त्याचा पुनरुच्चार आता मात्र त्यांनी केलेला आहे. आणि यावेळेस सर्वसामान्यांना याचा मोठा झटकाच नक्की म्हणावा लागेल. आणि यावेळेस लॉकडाऊनच्या काळातील वीज ग्राहकांना वाढीव बिलांचा शॉक बसलेला आहे असं जवळजवळ स्पष्ट झालेलं आहे.
आमची वसुली नाही, आम्ही एवढंच म्हटलं की आम्ही सुद्धा वीज ग्राहक जसे तुम्ही आहात तसे आम्ही सुद्धा ग्राहक आहोत. कोल इंडियाचे, बँकांचे ग्राहक आहोत. अनेकांना आम्हाला सुद्धा पैसे द्यावे लागतात. तर जे वीज वापरलेली आहे ते विजेचे पैसे तेवढे आम्हाला बिलं ते आलेली पाहिजेत. त्यामुळं आम्ही हा आदेश काढला. कुणाचंही डिस्कशन डिस्क कनेक्शन त्या ठिकाणी होणार नाही आणि कुणालाही त्रास देता दिला जाणार नाही, एवढंच या ठिकाणी.